देशासाठी देशच होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते की डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळीबाई असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधींचे माध्यमिक शिक्षण पोरबंदर येथे झाले व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्या काळी इंग्रजांचे राज्य होते भारतावर. ते आपल्याला अपमानास्पद वागणूक देत होते. महात्मा गांधींनी अन्यायाविरुद्ध लढायचे ठरवले. त्या काळी ते लढले नसते तर आता आपण सुरक्षित नसतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.